नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. सो आजचा ब्लॉग खूप असा स्पेशल ब्लॉग आहे, कारण आम्ही बनवलेलं चुलीवरती मटण आणि मग मग मटण यासाठी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. मटण आणि चिकन दोन्ही डिशेस होत्या, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त मटण बघायला मिळणार आहे, कारण मटण चैतन्याचं फेवरेट आहे, चिकन त्याला आवडत नाही, तो खात नाही. सो मग काही इकडे आमची जोरदार अशी तयारी चालू होती. चूल मांडली. ही चूल आम्ही महाबळेश्वरून महाबळेश्वरला गेलेलो तेव्हा आणलेली आहे. खूप छानशी अशी चूल आहे. मग त्याच्यामध्ये चालू झालं आमचं शोधाशोध. त्याच्यामध्ये सगळं लाकडं वगैरे सगळं प्लॅस्टिक हे ते जाळ लावण्यासाठी. सो चैतन्य पहिलेच ऑलरेडी पूर्ण भरून ठेवलेली, मग ते आम्ही पूर्ण उतरवले आणि परत एक एक गोष्टी टाकायला चालू केल्या, जेणेकरून ती चूल छानशी अशी पेटेल. सो मग आम्ही दोघंजण बसून चालू होतं आमचं त्याला चूल पेटवायला. चूल वगैरे पेटवली, नंतर ना कुकरला पण असं मातीचं लेअर लावून घेतला, जेणेकरून कुकर डायरेक्ट जळायला नको. सो ह्या म्हणजे मातीचा लेअर कुकरचं संरक्षण करतो जाळापासून, जाळामध्ये खूप भांडे काळे होतात म्हणून. सो मग आपलं आमचं इकडे मजाक मस्ती चालू होतं आणि फायनली झालं, आग पण पेटली आणि मग त्याच्यावरती कुकर आम्ही तापायला ठेवला. तर बघू शकता आमचा सेटअप किती सुंदर असं रेडी झालेला आहे. अंगणात बसून हे सगळं अनुभवत असताना एकदम गावाकडची आठवण होत होती, तर खरंच खूप भारी वाटलं. आमच्या घरासमोर अंगण असल्यामुळे आम्हाला काय हवं ते करू शकतो, जसं की आम्ही इकडं आरामात शेकोटी करून बसतो आणि खूप छान वाटतं. सो सेम मग म्हटलं चला चुलीवरच्या मटणाचा पण प्लॅन होऊन जाऊ द्या. बोलता बोलता बोललो आणि खरंच प्लॅन सक्सेसफुल होत होता. आणि बघू शकता इकडे छान असं चूल पेटली, मस्त कुकर पण तापलेला. सिया त्याच्यामध्ये टाकत होती तेल, कारण मग आता आम्ही देणार देणार होतो मटनला फोडणी. सो मग त्याच्यात छानसं असं तेल टाकलं आणि चुलीमध्ये आम्ही बांबूचे पण बांबूचे जे लाकडं असतात लांब लांब ते घालत होतो, जेणेकरून त्याला खूप फास्ट ते पेट घेत होतं आणि एकदम चरचर सगळं चूल म्हणजे तो तव सॉरी कुकर जो आहे तो तापलेला. मग मम्मी आल्या आणि मेन कुक <laughs> मम्मींच्या हातचं मटण म्हणजे बापरे, मटण चिकन त्यांच्या हातची प्रत्येक डिश खूप टेस्टी असते. आणि बघू शकता मग मम्मी आल्या आणि मम्मींनी मटणला फोडणी द्यायला सुरुवात केली. अजून एक आमचा हा नवीन जु जुगाड बघा, जसं आता ए आय आलेला आहे तसंच आम्ही एक नवीन जुगाड केला. फुंकर मारायची गरज नाही, डायरेक्ट मम्मींचा छोटासा ड्रायर घेतला आणि ड्रायरनेच आम्ही त्याला हवा देत होतो. आणि खरंच म्हणजे एकदम ते इफेक्टिव्ह झालं, प्रॉपर ते जळायला लागलं, म्हणजे प्रॉपर त्याला आग लागली, इतकं छान त्या वाऱ्याने एकदम मस्त. आणि हे जे डोकं होतं हे आमच्या चैतन्य साहेबांचं होतं, त्याचं डोकं एकदम फास्ट चालतं, माझं तर इतकं चालत नाही. उलटं मी म्हणत होते यूज नको करू नाहीतर आपला ड्रायर खराब होईल, पण काही नाही, साहेबांचं आमच्या यूज करायला चालूच होतं. सो सगळेजण बसून आम्ही हे मटनचा प्लॅन आमचा चालू होता मटन वगैरे बनवायला. आणि मम्मी तिकडे छानशी फोडणी देतात, पहिले कांदा टोमॅटो वगैरे टाकून घेतलं, नंतर ही ग्रीन पेस्ट आहे जेव्हा तुम्हाला सूप हवं आहे तेव्हा तुम्ही ते टाकू शकता ग्रीन पेस्ट त्याच्यात. त्याच्यात फक्त अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर एवढंच घ्यायचं आहे आणि त्याच्यात तुम्हाला हे फोडणी टाकायचं आहे. आता तुम्हाला ते त्या फोडणीत छानसं असं मटण परतून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही ह्याच्यात मटण परतून घ्याल त्याच्यानंतरनं तुम्हाला पाणी वगैरे टाकायचं आहे आणि मग तुम्ही थोडंसं धने पावडर, हळद, मीठ वगैरे टाकू शकता. हे तुम्ही नक्की ट्राय करा, इतकं सूप टेस्टी लागतं की तुम्ही पीतच बसाल, इतकं छान सूप बनतं याचं. सो मग कुकरचं झाकण लागत नव्हतं कारण ते खूप गरम वाफा येत होत्या, मग साईडला घेऊन कुकरचं झाकण पॅक केलं आणि परत फोकस केला जाळावरती, कारण मिशन होतं कुकरला शिट्ट्या देणे. सो मग काय बसून मस्तपैकी मी जाळ घालत बसलेली त्याच्यामध्ये आणि खरंच खूप मज्जा आली हे सगळं बघताना. फक्त असं एक्सायटेड होते की कधी एकदा मटण बनते आणि आम्ही खायला घेतोय. सो हे बघा फायनली कुकर वगैरे झाला आणि मग त्याच्यातून सूप काढलं. मम्मींचं नेहमी असतं तू टेस्ट कर पहिले, त्यामुळं मला फार मज्जा येते. सो मी पटकन असं काढलं, गरम गरमच होतं आणि प्यायला घेतलं. एक सिप पिताच ते इतकं टेस्टी होतं की मस्त एकदम, कारण त्याला एकदम चुलीवर बनवलं त्याच्यामुळे ते मस्त त्या चुलीचा एक वेगळाच वास आणि तो मस्त खूप टेस्टी होतं. मग नंतर ना काढून घेतलं मटण वगैरे साईडला आणि त्याला फोडणी द्यायला चालू केली. सो हे जे बनवणार होतं हे काळ्या मसाल्यातलं होतं. मग त्याच्यासाठी आम्ही ऑलरेडी खोबरं, कांदा वगैरे असं सगळं भाजून घेतलेलं आणि त्याचा मसाला केलेला. त्यामुळे बघू शकता मसाला पण एकदम काळा दिसतोय. मम्मींचं छान असं इकडे फोडणी द्यायला चालू होतं. सगळं मसाला मसाले वगैरे टाकले, मटण त्याच्यामध्ये मस्त असं टाकून घेतलं आणि मग परत मग त्याला काही उकळी काढायला घेतली. सो उकळी मग इकडे चालू होती त्याची उकळी यायला, तोपर्यंत मग आमचं इकडे अंगणात बसायची तयारी पण चालू झाली. सो बघू शकता छानसं असं मटण आमचं रेडी होतं आहे आणि इकडे पण सगळेजणांचं आवरावरी बसायचं चालू झालेलं आहे. सो मग काय जिकडे आम्ही चूल घातलेली तिकडेच आम्ही चटई वगैरे टाकली आणि तिकडे सगळेजण जेवायला बसलो. सो हे आमचे प्लेट बघू शकता, तुमच्या पण तोंडाला नक्की पाणी सुटेल इतकं छान असं जेवण बघून. तर इकडे चिकन आहे, मटन आहे आणि चैतन्याला केरला परोठा खायचा होता, सो तो केरला परोठा घेऊन आला. मी त्याच्यासाठी चिकन मटन सुक्का पण बनवलेलं. सो अशा प्रकारे मी छान असं जेवायला बसलो आणि मस्त असा ताव मारून घेतला.